नमस्कार, Preksha's Food Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी आज आपण लॉलीपॉपची रेसिपी बघणार आहोत, तेही अंड्यापासून कसे बनवायचे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे बघा मी घेतलेली आहेत अंडी आणि ही अंडी आपल्याला बॉईल करून घ्यायची आहेत आणि यावरची सालं आहेत हे सुद्धा काढून घ्यायची आहेत. आता या अंड्याच्या बाजूने आपल्याला थोडंसं असं कट करून घ्यायचं आहे सुरीने, जास्त आपल्याला कट करायचं नाही आहे. आता यावरती चवीपुरता मीठ घालून घेऊया. त्याचसोबत आपल्याला इथे ब्लॅक पेपर पावडरसुद्धा घ्यायची आहे आणि ही ब्लॅक पेपर पावडर किंवा काळी मिरीची पावडर आहे, ही पावडर आणि मीठ व्यवस्थित अंड्याला चोळून घ्यायचं. तर इथे अंड्याला लावून झाल्याच्या नंतर अशा प्रकारे आईस्क्रीमच्या स्टिक आहेत, ह्या आईस्क्रीमच्या स्टिक घ्यायच्या आहेत आणि ह्या अंड्याच्या मधोमध अशा प्रकारे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तर इथे बघा अशा प्रकारे मी अंड्याच्या मधोमध ह्या स्टिक आहेत ह्या घालून घेतलेल्या आहेत. आता पुढची प्रोसेस म्हणजे आपल्याला इथे घ्यायचा आहे बटाटा. तर इथे मी उकडलेला बटाटा घेतलेला आहे आणि उकडलेला बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर अंड्याच्या भोवतीने जे आवरण असतं हे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी उकडलेला बटाटा मी किसून घेतलेला आहे. बटाटा किसल्याच्या नंतर यामध्ये चवीपुरता मीठ घालून घ्यायचं, ब्लॅक पेपर पावडर घालून घ्यायची आहे, चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहेत. त्याचसोबत इथे हिरवी मिरची मी घालून घेते आहे. हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार घालून घ्यायची आहे, कारण यामध्ये ऑलरेडी आपण ब्लॅक पेपर पावडर आणि चिली फ्लेक्स वापरलेले आहेत. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. त्याचसोबत बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि इथे मी घेतलेलं आहे हे अमूलचं चीज. तर हे जे अमूलचं चीज आहे एक क्यूब आपल्याला घ्यायची आहे आणि ही सुद्धा आपल्याला यामध्ये किसून घालायची आहे. म्हणजे हे जे वरचं आवरण आहे ना खूप छान असं टेस्टी लागतं. तर अशा प्रकारे याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे बॅटर इथे मिक्स करून झालेलं आहे. आता पुढे आपण घ्यायचं आहे मैदा. तर इथे मी मैदा घेतलेला आहे 3 चमचे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं, पाणी घालायचं आणि याचं छान असं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मैद्याच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लोअर वापरलात तरीही चालेल. त्याचसोबत आपल्याला इथे ब्रेड क्रम्ससुद्धा तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा मी 2 ब्रेड घेतलेले आहेत आणि हे ब्रेड आपल्याला अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या घरच्या घरी मस्त असं ब्रेड क्रम्स तयार झालेलं आहे. तुम्ही रेडीमेड आणलात तरीही चालेल. तर हे ब्रेड क्रम्स तयार झालेलं आहे. तर इथे बघा हे मी बटाट्याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे, त्याचसोबत मैदा आणि इथे घेतलेला आहे ब्रेड क्रम्स. तर आता हे सर्व साहित्य आपलं तयार झालं आहे. आता पुढची प्रोसेस म्हणजे की जे लॉलीपॉप आहेत अंड्याचे हे आपल्याला बनवायला सुरुवात करायचे.
तर हे जे बटाट्याचं मिश्रण आहे हे थोडंसं घ्यायचं, एक गोळा घ्यायचा याचा आणि हातावरती अशा प्रकारे याला प्रेस करून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं पाणी लावा, कारण की आपण ह्यामध्ये चीज घातलेलं आहे त्यामुळे हे थोडंसं चिकट होतं. तर अशा प्रकारे पाणी लावायचं, ह्याला प्रेस करून घ्यायचं आणि हा जो अंड आहे, हे जे अंड आपण स्टिक लावून घेतलेलं आहे तर या अंड्याला पूर्णपणे आपल्याला कवर करून घ्यायचं आहे. तर हे जे बटाट्याचं जे मिश्रण आहे व्यवस्थित आपल्याला अंड्याला लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हा लॉलीपॉप तयार झालेला आहे. आता हा लॉलीपॉप आपल्याला या मैद्याच्या पिठामध्ये लोळसवून घ्यायचा आहे आणि लगेचच याच्यावरती ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे आहे. तर इथे बघा पूर्णपणे हा ब्रेड क्रम्स लावून घेतलेला आहे आणि आपला हा अंड्याचा लॉलीपॉप तयार झालेला आहे तळण्यासाठी. तर इथे मी सर्व लॉलीपॉप हे तयार करून घेतलेले आहेत. आता गॅसकडे जाऊया. तेल इथे गरम झालेलं आहे, यामध्ये हे लॉलीपॉप टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित असे सर्व बाजूने फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मस्त असा लॉलीपॉप फ्राय झालेला आहे. लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि जर तुम्ही मोठा गॅस करून जर लॉलीपॉप फ्राय करत असाल तर ते लगेच करपले जातात. तर अशा प्रकारे बघा इथे मी सर्व लॉलीपॉप आहेत हे फ्राय करून घेते आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या लहान मुलांना ही रेसिपी नक्की करून घाला, त्यांना खूप आवडेल. आणि अशा प्रकारचे लॉलीपॉप कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर Preksha's Food Corner चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा प्रेस करा. तर अशाच नवीन नवीन आणि चमचमीत रेसिपींसोबत पुन्हा भेटू.